नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. होळी रंगपंचमी म्हटलं की रंगाचे उधळण ही तर आधीच, आणि रंग खेळणे हे कोणाला आवडत नाही असे नाही, सर्वांनाच हे हवे असे वाटतात. परंतु बऱ्याच जणांना कामानिमित्त कुठे जायचे असते किंवा ऑफिसमध्ये चालत नाही, स्कूलमध्ये चालत नाही, म्हणून या रंगांपासून दूर राहावे लागते. कारण रंग जर एक वेळेस लागला तर तो अगदी सहजतेने तर निघत नाही आणि म्हणून आपल्याला हे खेळता येत नाही. किंवा बऱ्याच वेळेस असे देखील होते, अगदी पक्का कलर कोणीतरी आपल्याला अचानकपणे लावून जातो आणि हा काही केला निघत नाही. अशा वेळेस आपण हैराण परेशान होऊन जातो. तर असे जर आपल्याला पक्के कलर लागलेले असतील किंवा आपल्याला आज खेळून देखील लगेच आपले कामे करायचे असतील आणि रंग आपल्याला नंतर नको आहे, तर सहजतेने अगदी पाच मिनिटातच कितीही पक्का रंग असेल तरी देखील काढून टाकणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. किती गडद रंग असेल तरी देखील यामुळे सहजतेने निघून जातो. तर हे बघा, माझ्या दोन्ही हातांना अगदी डार्क असा रंग लागला आहे आणि हा धुतला तरी सहज जात नाही. तर हा गडद रंग काढण्यासाठी सर्वात प्रथम एक इनोची पुडी घ्या. यामधून अगदी थोडेसे इनो यासाठी घ्यायचे आहे आणि यात आपल्याला चिरून घेतलेला लिंबू याप्रमाणे टाकायचा आहे. आणि जो शॅम्पू तुम्ही वापरत असाल तो कुठल्याही कंपनीचा शॅम्पू अगदी थोडासा यामध्ये टाका. हे बघा, याप्रमाणे हे संपूर्ण हाताला याप्रमाणे लावून घ्या. अगदी सहज कितीही पॅक आणि कितीही जास्त रंग गडद असेल तरी देखील यामुळे निघून जाणार आहे.
तर याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कलर लागलेला असेल त्या त्या ठिकाणी हे लावून घ्या आणि याप्रमाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अति जास्त कलर लागलेला असेल, खूपच पक्का कलर असेल तर दुसरा वेळेस पुन्हा हा उपाय करा. एका वेळेसच्या वापराने हा कलर निघतोच, परंतु अति जास्त गडद असेल तर तुम्ही दोन वेळेस देखील हा उपाय करू शकतात. व चेहरा, हात, पाय, मान संपूर्ण शरीरावर देखील तुम्ही याचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु हे लावल्यानंतर चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल लावून घ्या, म्हणजे चेहरा ड्राय होणार नाही. तर मग आहे की नाही, अगदी सहजतेने रंगांची उधळण करून देखील रंग सहजतेने काढता येणार आहे. तर मग ह्या वर्षी भरपूर रंग खेळा, भरपूर मजा करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी holi. धन्यवाद.